सर्वांना नमस्कार. मी ललिता आसटकर. ललिताज यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेमध्ये काम करत असताना आपण जेव्हा जातीचा प्रवर्ग ST select करतो, त्यावेळेस एक प्रश्न समोर येतो, तो आहे व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुपविषयी. जो आदिवासी असुरक्षित गट आहे त्याविषयीचा तो प्रश्न आहे. आणि जो PVTG जे म्हणतो आपण, तर त्या बाबतीतला तो प्रश्न आहे. तर कुठल्या कंडिशनमध्ये त्याला येस करायचं आहे आणि कुठल्या कंडिशनमध्ये नो करायचं आहे आणि कोणाला येस करायचं आहे, कोणाला नो करायचं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तत्पूर्वी जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नये आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करायला देखील विसरू नये. चला तर मग आपण जाणून घेऊया व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुपविषयी माहिती.
प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेचा फॉर्म भरत असताना आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन करतो, त्यावेळेस आपल्याला जन्मदिनांक, मग ते किती वय किती आहे हे सगळं विचारलं जातं आणि श्रेणी, जातीची श्रेणी त्या ठिकाणी विचारली जाते, कास्ट डिस्क्राईब केली जाते. तर आपण जर ST select केलं तर त्याखाली आपल्याला एक प्रश्न विचारला जातो, is the beneficiary belong to particularly vulnerable tribal group, PVTG, vulnerable, is the beneficiary belong to particularly vulnerable. हट्ट यार. आता आपण याचा जेव्हा आपण विचार करतो PVTGमध्ये, जेव्हा महाराष्ट्राचा जेव्हा विचार केला जातो इतर राज्यासोबतच, तर महाराष्ट्रामध्ये कोलाम आणि मारिया गोंड यांचा समावेश PVTGमध्ये करण्यात आलेला आहे. कोलाम आणि मारिया गोंड. तर मग हा जो फॉर्म जर आपण कोलाम जमातीच्या एखाद्या स्त्रीचा भरत असेल, मारिया गोंड या जमातीच्या एखाद्या स्त्रीचा भरत असेल, तर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर होय करायचं आहे, अन्यथा नाही करून आपल्याला पुढे जाऊन बाकीचा फॉर्म भरून तो सबमिट करायचा आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नये, कमेंट करायला विसरू नये. Thank you.